काल परवा आसूमध्ये जो प्रकार घडला तो प्रकार अतिशय निंदनीय होता. मागच्या 2-4 दिवसामध्ये स्वरूपराजांवरती एक बाईट आली होती. त्या बाईटमध्ये त्यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात आले होते. खरं तर स्वरूपराजांनी एवढा प्रामाणिक माणूस कोण नाही, कारण त्यांच्या घराची परंपरा आहे. दादाराजे खर्डे घरापासून आजपर्यंत ते चुकीच्या पद्धतीनं कधीही वागले नाहीत आणि वागले नाही. त्यांच्या संस्थेबद्दल बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी जर पत्रकार परिषद घेऊन किंवा बाईट देऊन त्यांच्यावरती आरोप करण्यात आले. त्यांनी स्वतःच्या संस्थेबद्दलची पूर्ण माहिती दिली. जसे जे व्यवहार घडले त्या व्यवहाराची पूर्ण इतंभूत पूर्ण माहिती जनतेसमोर दिली, कारण ते देणं फार गरजेचं होतं. कारण आपण चुकीचं वागत नसोल तर ते कुणाचं चुकीचं ऐकून घेण्याचंही काही कारण नाही. तर त्याला सामंजस्यपणानं, चांगल्या सुसंस्कृतपणानं आपण त्यांना प्रत्युत्तर मानेसाहेबांनी दिलं. मी ती बाईट ऐकली आणि त्यात कुठंही रागवून चिडून चुकीचं वक्तव्य त्यांनी कुठं दिलं नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक सोसायटीचा विषय असेल, त्यांच्या डेअरीचा विषय असेल, त्यांच्या आणि इतर काही सहकारी संस्था असेल त्याच्या संदर्भातले सगळे जे विषय असतील ते अतिशय मुद्देसूद मांडले आणि ती पत्रकार परिषद त्यांनी संपन्न केली. आणि त्याच्यानंतर जो प्रकार संध्याकाळी घडला तो अतिशय चुकीचा होता. मग त्यांना ते पाहवलं नाही किंवा त्यांच्या कुठल्या नेत्यांना ते कदाचित सुसंस्कृतपणा आवडलं नसेल म्हणून माने.
खरं म्हणजे 2 दिवसापूर्वी त्यांनी माझ्यावर वैयक्तिक आरोप केला. ज्या आरोप केला त्या संस्थेत मी संचालक पण नाही आणि ते आरोप ऐकल्यानंतर गावातल्या लोकांची चर्चा झाली आणि त्या चर्चेला तालुक्यात ती चर्चा झाली. त्या तालुक्याच्या चर्चेची उत्तर द्यायला म्हणून आमचे रघुवीर आप्पा माने त्यांनी उत्तर कालच्या प्रेसमध्ये दिलं. आप्पांचं बॅकग्राऊंड म्हणजे ते एक रिटायर्ड डेप्युटी आयुक्त आहेत GSTमध्ये आणि त्यांनी कालचं तुम्ही जर त्यांचं प्रेस ऐकलं असेल, त्यांनी कुणालाही वैयक्तिक त्यात बोलले नाही, परंतु पार्श्वभूमी सगळ्या संस्थांची, मग आमचं डेअरी असेल, आमचं सोसायटी असेल, काळेश्वर ट्रस्ट असेल, कदापि आसुकर कसं वागायचं सगळं त्यांनी सांगितलं, अतिशय व्यवस्थित समजुतीपणे सांगितलं. त्याच्यानंतर हे जे सांगितलं की हे थोडक्यात तोंडात थप्पड मारण्यासारखं झालं त्यांच्या, आणि ते हे सर्व रामरायांचे कार्यकर्ते आहेत आमदार साहेब. त्यात एक साखर कारखान्याचा संचालक आहे, त्यात त्यांचा संस्थेचा एक शिक्षक आहे. मला दुःख वाटते जर शिक्षक संस्थेचा दारू पिऊन फुल येऊन शिव्या देतो, हातापाई करतो, असे लोक जर त्यांच्या संस्था शिक्षक म्हणून काम करत असतील तर आमची पुढची पिढी आम्ही जे त्यांच्या ताब्यात दिली आहे त्या पुढच्या पिढीला आमदार काय होणार आहे हे कुठे तर रामरायांनी विचार करायला पाहिजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना लगाम लावला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना पण राग आला असेल, परंतु आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकारणात असताना की जे विरोधक बोलतात काही वैयक्तिक बोलले तरी सहन करायची आपली शक्ती पाहिजे. आपण लगेच कोणाच्या घरी येऊन जाऊन भांडण करू शकत नाही, ही आमची संस्कृती नाही. आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर दिलं. त्यांनी काय केलं, काल असं वातावरण एवढं तापवलं की अख्खं गाव 500 ते 1000 लोक हे त्यांच्या घरामध्ये जमले. असं झालं की ह्यांच्या मागं प्रत्येक जातीचा आणि समाजाचा माणूस त्यांच्या मागं आमदार साहेब रात्री 1 वाजतोपर्यंत त्यांच्या घराला तिथं राखून होता आणि ह्यांचं सत्य आहे म्हणूनच यांना एवढं लोकांनी पाठबळ दिलं. आणि हे कुठे तर गावात थांबायला पाहिजे आणि हे थांबवण्याकरता त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवर घालायला पाहिजे.
आता
जरूर या आमदार आपलं जिल्हा परिषद वारीक सदस्यांची निवडणूक लागणार, नगरपालिकेची निवडणूक लागणार. आतापर्यंत 9 महिन्यात आमच्यावर काही आरोप करण्यासारखं त्यांना सापडलं नाही. आणि हे पण सापडलं मला केवळवान त्यांचा प्रयत्न होता वकील साहेब, ते केवळवान प्रयत्न त्यांनी केले पण त्यात पण त्यांना यश मिळालं नाही. त्यात पण त्यांनी खोटे आरोप केले. त्यांनी जर खरं आरोप केले असते तर आम्ही कुठे तर म्हटलं असतं हो खरं, पण जर एवढा मोठे माणसं 30 वर्ष सत्तेत राहिलेले माणसं त्यांचे कार्यकर्ते त्यांनी सांगून खोटे आरोप करत असतील आणि त्या खोट्या आरोपाला जे एखादा व्यक्ती त्याचं खंडन करून तुम्हाला सांगत असेल आणि मग तुमचे कार्यकर्ते त्याच्या घरावर जाऊन रात्री दारू पिऊन त्याला जीवाची धमकी देऊन आणि मी तुम्हाला जीव मारणार असं केलं, असं FIR पण आज आम्ही पोलीस चौकीत दाखल करून आलो आहे. जे काय घडले ते आम्ही FIR police चौकीत दाखल केले.
तुम्ही किती
आम्ही सत्यच गुन्हे दाखल केले, आम्ही वाढून जाळून केलं नाही. जर आमच्या मनात पाप असतं तर आम्ही खोटं पण सांगितलं असतं तर बघायला कोण आहे, ते FIR मध्ये दर्ज झालं असतं, पण जे काय घडलं तेवढंच आम्ही सांगितलं.
कोण
करता किंवा माझ्यासारखा आणखी कोणाला टार्गेट करू नये याकरता मी आज स्वामीनाथ सगन साबळे जे श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत, दत्तात्रय जनार्दन साबळे जे एका संस्थेत शिक्षक आहेत आणि त्यांचे बंधू विजय जनार्दन साबळे हे तिघेही दारू पिऊन माझ्या घरी घुसले. मला आज मी 60 वर्ष वय आहे, मी ज्येष्ठ नागरिक आहे, माझी पत्नी आणि मी तिथं राहतो आणि जर माझ्यावर असा दहशतीचा करण्याचा त्यांनी जो प्रकार केला आहे त्याचा मी पूर्ण निषेध करतो. आणि महाराज साहेबांना मी काल पत्रकार परिषदेत विनंती केली होती की मी कुठल्या पक्षासाठी नाही आहे, मी संस्थेची माहिती देतो आहे, सगळ्यांचा आम्ही आदर राखतो आणि तुम्ही जर तुमचे कार्यकर्ते सकाळी सांगून संध्याकाळी आमच्यावर येणार असतील तर हा तालुका तुम्ही कुठे नक्की घेऊन चालला आहे. हा माझ्यासारख्या शासनात सेवा केलेल्या आणि सुशिक्षित तरुण माझ्यासारख्या व्यक्तीला तर पडणारच आहे आणि तरुण व्यक्तीलाही नक्की पडणार आहे. हे कुठंतरी तुम्ही थांबवा, विकासाचं राजकारण करा, एवढंच मी त्यांना सांगेन.
आमदार.